कलिंगड खात असाल तर हा व्हिडिओ नक्कीच ऐका. उन्हाळ्यात सर्वाधिक खाल्ले जाणारे एक फळ म्हणजे कलिंगड. लाल, रसदार, थंडगार कलिंगड खायला सर्वांनाच आवडतं. कलिंगडाचा ज्यूस, मिल्कशेक असे नानाविध पर्याय खवय्यांसाठी उपलब्ध असतात. कलिंगडामध्ये पाण्याचे प्रमाण ब्याण्णव टक्के असतं, त्यामुळे उन्हाळ्यात कलिंगडाचा खप सर्वाधिक असतो. आत्तापर्यंत तुम्हाला कलिंगडाचे फायदे माहीत असतील, पण कलिंगडाचे तोटेही आहेत बरं, ते आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण आधी त्याचे फायदे जाणून घ्या. एक, कलिंगडामध्ये फॅट आणि कॅलरीज अजिबात नसतात, त्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी कलिंगड हे एक वरदान आहे. दोन, कलिंगडात व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती सुधारते. व्हिटॅमिन बी सहामुळे शरीरात लाल पेशी वाढण्यास मदत होते, तसेच अँटीबॉडीजचीही वाढ होते. तीन, कलिंगड खाल्ल्याने तुमची पचनशक्ती सुधारते. यात ब्याण्णव टक्के पाणी असल्याने अपचन, बद्धकोष्ठता अशा समस्या दूर होतात. चार, कलिंगडामुळे तुमची त्वचा चमकदार होते. बाजारातील महागड्या क्रीम्सपेक्षा कलिंगड खाणं हा स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. पाच, कलिंगडामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यात कलिंगड महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच रक्तवाहिन्यांमध्ये फॅट्स जमा होण्याचे प्रमाणही कमी होते. हे झाले कलिंगडाचे फायदे. आता तोटे पाहू. एक, मधुमेहाच्या रुग्णांनो कलिंगड खाताना सावधान. जरी नैसर्गिक असली तरी कलिंगडामध्ये शर्करेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीरातील शर्करेचे प्रमाणही वाढू शकते. दोन, दिवसभरात केवळ चारशे ते पाचशे ग्रॅम इतकेच कलिंगड खावे, नाहीतर जुलाब, गॅस अशा समस्यांना सामोरे जावे लागते. पोटाचे इतर विकारही संभवतात. तीन, रात्रीच्या वेळी तर कलिंगड अजिबात खाऊ नका, त्यामुळे वजन घटण्याऐवजी वाढेल, कारण वर म्हटल्याप्रमाणे कलिंगडात शर्करेचे प्रमाण जास्त असते. रात्रीच्या वेळी आपल्या शरीराची पचनक्रिया मंदावते. अशात कलिंगड खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते, पर्यायाने वजनात वाढ होते. चार, लो बीपी म्हणजेच कमी रक्तदाब असणाऱ्या रुग्णांनी कलिंगड खाऊ नये. कलिंगडामुळे ही समस्या जास्त वाढू शकते. पाच, तुम्ही रोज मद्यपान करत असाल तर कलिंगडाचे सेवन करू नका, त्यामुळे पित्ताशयाची समस्या जाणवू शकते.
सहा, शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे, गरोदरपणात महिलांनी कलिंगड खाणे पूर्णतः टाळावे. या काळात कलिंगड खाल्ल्यास गरोदरपणातील मधुमेह होण्याचा धोका असतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.